नमस्कार, मी अंजली. कशी आहे तुम्ही? आमचं सगळं मस्त झालं म्हणून तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला पापड्या कसं करतात ते दाखवणार आहे. चला दाखवते. त्यासाठी मी तांदूळ घेतले, 1-1.5 किलो आहे. आता एका पाण्यात धुवून घेतले, आता 3-4 पाण्यात धुवून घेते आणि 3 दिवस याला भिजवून ठेवायला लागतं. तर धुवून घेते, नंतर भिजत ठेवते. 3-4 पाण्यात धुवून घेतले. रेशनिंगचा तांदूळ आहे. आजचा पहिला दिवस आहे. आता उद्या बघूया, उद्या परवा 3 दिवस असे धुवून ठेवायचे, भिजत ठेवायचे. चौथ्या दिवशी दळायला द्यायचं. आपण तांदूळ धुतलेला, आज दुसरा दिवस आहे. आज पण 2-3 पाण्यात धुवून काढूया. हे बघ, तुम्हाला दाखवते. हे बघा, आता पण 2-3 पाण्यात धुवून काढते, म्हणजे जो वास येतो निघून जायला पाहिजे. तेव्हा 3-4 पाण्यात धुवून काढले. आता फ्रेश पाणी ठेवले याच्यात. तर उद्या परत धुवून काढायचे, परत पाणी ठेवायचं. तर तिसरा दिवस आहे. आज पण धुवून आपण स्वच्छ पाणी ठेवू याच्यात. 3-4 पाण्यातच धुवून ठेवू. हे बघा, आज चौथा दिवस आहे आणि मस्तपैकी 4-5 पाण्याने अशी धुवून काढली. जोपर्यंत वास जात नाही तोपर्यंत धुवत होती. आणि वाळत टाकलीत, वाळलीत. आता अजून एक ऊन द्यायला लागेल, नंतर मग दळायला टाकायला लागेल. दळून आणल्यानंतर याचं काय करायचं आहे, पापड्या कुरड्या तिथं करता येईल ते करू. तर हे बघा, ते आपण 3-4 दिवस तांदूळ धुवून ठेवले, त्याचे आता दळून आणलेत आणि आज त्याचे तांदळाचे पिठाच्या पापड्या बनवणार आहेत. हे काय काय साहित्य घेतले याच्यात?
हिंग,
हिंग आणि काय ओवा आणि
ओवा घेतला, जिरा, पापडी खार
आणि मीठ लागतं ना. थोडासा मसाला घेतले, म्हणजे चव चांगली लागते. हे सर्व साहित्य आपण पाण्यात टाकले. पाणी मस्तपैकी उकळले, मस्तपैकी उकळले आणि आता सगळं पीठ टाकतात. मस्तपैकी घाटून घ्यायचं. मस्तपैकी घातले आणि याला 15-20 मिनटं असे शिजत ठेवलेलं. आता असं काढून घ्यायचा, चांगला पीठ मळून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मळून घ्यायचं पीठ तेल टाकून. अशा प्रकारे लाटायचं. टाकलीत गॅलरीत आणि सुकले आणि तुम्हाला एक तळून दाखवते. हे बघा, मस्त फुगले. सगळं तळून घेते असे. हे बघा, असे तळून घेतले मी 5-6 पापड्या. पापड्या तयार झालेले आहेत. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. परत भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे आमचं सगळं मस्त चाललंय. तोपर्यंत बाय.